नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझी आई या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय आकर्षक व सोपा आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आई म्हणजे मंदिराचा कळस, आई म्हणजे मंदिराचा कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं पाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं पाणी. मातृत्व म्हणजे जगातील सर्वात मौल्यवान आणि पवित्र व्यक्ती. आई ही ती दैवी शक्ती आहे जी नेहमी आपल्यासोबत असते आणि सतत प्रेम आणि भक्तीने आपली मूर्ती बनवते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर ती आपल्याला मार्गदर्शन करते. आपल्या जीवनामध्ये आनंद आणि शांतीचे स्थान आहे. आईचे प्रेम इतके खोल असते की ती आपल्यासाठी नेहमीच प्रेमाचे सर्वोच्च उदाहरण असते. अशा जीवापाड प्रेम करणाऱ्या आईबद्दल लिहिताना शब्दच अपुरे पडतात. माझ्या आईचे नाव नंदा आहे. ती खूप प्रेमळ आहे. ती एक गृहिणी आहे. याशिवाय ती खूप हुशार आहे. ती खूप मेहनती आणि कुटुंबातील सगळ्यांची काळजी घेत असते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात चांगल्या वाईट काळात आई आपल्या सोबत असते. आई मुलाचे नाते अनमोल असते, ते कधीही तुटू शकणार नाही. माझी आई माझ्यावरती खूप खूप प्रेम करते. माझी आई मला घडविण्यासाठी दिवस रात्र कष्ट घेत असते. ती सकाळी लवकर सगळ्यांच्या अगोदर उठते, देवपूजा करते, स्वयंपाक करते व माझा अभ्यासही घेते. माझ्यासाठी छान छान पदार्थ देखील बनवते. घरातील प्रत्येक व्यक्तीला काय हवं नको याकडे तिचे बारीक लक्ष असते. मी कधी आजारी पडले तर ती रात्रभर जागते आणि माझी काळजी घेते. माझी आई मला नवनवीन गोष्टी शिकवित असते. काय चांगले व काय वाईट याबद्दलही सांगत असते. माझ्याकडून काही चूक झाली किंवा मी चुकीचे वागले तर रागावते सुद्धा, पण नंतर प्रेमाने जवळही घेते. तिचा मला खूप आधार वाटतो. माझी आई मला खूप खूप आवडते. आपल्याला जन्म देऊन जगात आणणारी आई एखाद्या देवाप्रमाणे आपले आयुष्य घडवते.
आई म्हणजे आपल्या मुलांवर निरंतर माया लावणारी, सतत त्यांची काळजी घेणारी, निस्वार्थ मनाची देवाच्या रूपात अवतरलेली मूर्तीच होय. म्हणूनच म्हणावेसे वाटते की आई माझा गुरु, आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू, आई माझी मांगल्याचे सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर, आई माझी, आई माझी, आई माझी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.